गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न.
आज नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळेला रेणुका मंदिर गाववाघ इचलकरंजी येथे पुत्र कामेष्टी यज्ञ रेणुका देवीची उत्पत्ती ही पूजा बांधण्यात आलेली आहे. याच्या कथेचे पौराणिक कथेनुसार कान्यकुंज नगरी रचा राजा रेणुराजा व त्याची पत्नी भोगावती हे सदाचार भक्त संपन्न असे सद्विचारी राज्यकर्ते होते. या राजाला अपत्यप्राप्ती होत नव्हती, म्हणून त्यांना एकापाठोपाठ एक असे एकवीस कुमारिकाशी विवाह केला, तरी देखील त्याला संतती प्राप्त झालेले नाही. त्यामुळे त्या राजाला नैराश्य प्राप्त झाले. या नैराश्याच्या गर्तेतून बाहेर पडण्यासाठी त्यांनी राज्यकारभार सोडून तीर्थयात्रेला जाण्याचं ठरवलं. काशी तीर्थयात्रेला गेल्यानंतर तिथे त्यांना अगस्त्य ऋषी समोर भेटीस दिसले. अगस्त्य ऋषींना भेटल्यानंतर अगस्त्य ऋषी राजाला विचारतात की राजन, तुमच्या चेहऱ्यावर हास्य दिसत नाही, नैराश्य दिसतं, याचं कारण काय? त्यावेळी राजा अगस्त्य ऋषींना सांगतो की राजन, गुरुवार मी वीस कुमारिकाशी विवाह केला तरी देखील मला संतती प्राप्ती झालेली नाही, त्यामुळे मला नैराश्य आलेले आहे. तर यावर आप आपणच काय ते हे करावे, मार्गदर्शन करावे. त्यावेळी गुरु अगस्ती राजाला सांगतात की राजा, तुझी तीर्थयात्रा पूर्ण करून या काशी त्रिवेणी संगमावर पुत्र कामेष्टी यज्ञाचा आरंभ कर, ती मी यज्ञ माझ्या आधिपत्याखाली करेल, त्यातून जी कन्या उद्भवेल ती तुझी कन्या असेल. तर अशा प्रकारे या पुत्र कामेष्टी यज्ञामधून एक सुंदरशी अशी कन्या उद्भवली आणि तीच कन्या रेणुराजाची रेणुका म्हणून ही प्रसिद्ध झाली आणि ही रेणुका जगाचा उद्धार करेल अशी गुरु अगस्तींनी सांगितलेले होते. आणि त्याप्रमाणे आज जगाच्या पाठीवर रेणुकाचं नाव हे प्रसिद्ध आहे. अशा प्रकारची ही पूजा आहे.